भारतीय संविधान कोणी बदलू शकत नाही, मात्र इंडिया आघाडीकडून चुकीच्या पद्धतीने प्रचार करून मतदारांची दिशाभूल केली जात आहे, असा आरोप दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी केला आहे. सांगलीमध्ये सकटे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना दलित महासंघाने पाठिंबा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागासवर्गीय समाजाच्या हिताचे निर्णय घेतले असल्याचंही प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी यावेळी सांगितलं. या भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, नेते शेखर इनामदार, दलित महासंघाचे सतीश मोहिते यांच्याशी पदाधिकारी उपस्थित होते.
तशी माझी चळवळ गेली 30-35 वर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना परिचित आहे. ही गोष्ट खरी आहे की मी खूप दिवसानंतर, वर्षानंतर या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद करतोय. आज मी राजकीय काही गोष्टींच्या बाबतीत संवाद करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून 35 वर्ष आम्ही काम करतोय. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, उमाजी नाईक, अहिल्याबाई होळकर यांचा विचार घेऊन समतेच्या चळवळीमध्ये आजपर्यंत आम्ही काम करत आलेलो आहोत. अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत आलेलो आहोत. इथं बसलेल्या अनेक पत्रकारांना मी ओळखतोय की ज्यांची मी जसा चळवळीत माझी सुरुवात झाली तसेच पत्रकारितेमध्ये ज्यांची सुरुवात झाली असे काही चेहरे माझ्यासमोर आहेत. पत्रकारितेमधलेही माझे काही पत्रकार मित्र रिटायरसुद्धा झालेले आहेत. तर मित्रांनो, आजपर्यंत पुरोगामी चळवळीमध्ये, समतावादी चळवळीमध्ये, परिवर्तनाच्या चळवळीमध्ये, आंबेडकरवादी चळवळीमध्ये मी लढत आलोय, काम करत आलोय, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, आपणही बघितलेलं आहे. सांगलीमधली अनेक आंदोलनही आपल्या सगळ्यांना माहीत असतील. परंतु या वेळेला मात्र निवडणुकीमध्ये मी अनेकांना आश्चर्यचकित करणारा निर्णय घेतलेला आहे आणि मी महायुतीला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीनं यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची जी महायुती आहे या महायुतीला सपोर्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं, अनेक लोकांनी आपल्या भुवया उंचावलेल्या आहेत. आमच्या कार्यकर्त्यांना पण कळेना झाले की सरांनी असं काय केलेलं आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर मी थोडंसं आपल्याबरोबर भाष्य करणार आहे.
गेली 35 वर्ष फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या विचार चळवळीमध्ये दलित महासंघाच्या माध्यमातून आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. यापूर्वी आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलेलं होतं. त्यांनी अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपदही दिलं होतं. परंतु 99 2000 ते जवळपास आजपर्यंत 20 वर्ष आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलं, परंतु त्यांच्याकडून दिलेल्या ज्या कमिटमेंट होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळं नवी काही राजकीय मांडणी करता येईल का या दृष्टीनं आम्ही विचार करत होतो. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि गेल्या 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या सरकारनं जे काम केलेलं आहे, विशेषतः मी ज्या समाजामध्ये काम करतो तो मातंग समाज आहे. दलित महासंघाचा जनाधार हा मातंग समाज आणि या मातंग समाजाच्या दृष्टीने जे काम केलंय ते खरोखरच कौतुकास्पद आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी असं काम आहे. उदाहरण जर सांगायचं झालं तर अण्णाभाऊ साठे आमचं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक राष्ट्रीय दर्जाचं व्हावं म्हणून 25 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं जे राहत होते चिरागनगरचं घाटकोपर मुंबईचं स्मारक आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होण्यासाठी 305 कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेले आहेत. लहुजी वस्तादांच्या स्मारकासाठी 100 कोटी रुपये त्या स्मारकाला दिलेले आहेत आणि पुण्यामध्ये भूमिपूजनही झालेलं आहे. मातंग समाजातल्या नव्या पिढीच्या मुलांना शैक्षणिक संधी मिळावी, नोकरीमध्ये संधी मिळावी म्हणून बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करा ही आमची 40 वर्षाची मागणी होती. या सरकारनं आरटीची स्थापना केली आणि तशा पद्धतीचा GR सुद्धा काढलेला आहे. एवढंच नाही तर अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करा अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केलेली आहे. त्या समितीमध्ये मी सदस्य आहे. येत्या 2 महिन्यामध्ये या समितीचा अहवाल गेल्यानंतर अबकडच्या दृष्टीनं सुद्धा निर्णय घेण्याची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळं मातंग समाजाच्या दृष्टीनं या सरकारनं उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमच्या अस्मितेंना जाज्वल्य करण्याचं काम केलेलं आहे, आमच्या प्रेरणास्थानांचा सन्मान केलेला आहे, आमच्या भावी पिढीच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या सरकारनं जर आमच्यासाठी काम केलं असेल तर आम्ही सुद्धा या सरकारसाठी काम केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही महायुती सरकारला सपोर्ट केलेला आहे. नरेंद्र मोदींच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा आहे की 4 आले तरी संविधान बदलता येणार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा खोडसाळ प्रचार सुरू आहे. जे नरेंद्र मोदी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनला 10% आरक्षण देतात ते नरेंद्र मोदी दलितांचं अनुसूचित म्हणजे जमातीचं जातीचं आरक्षण कसं काय रद्द करू शकते?
ते शक्यच नाही. मोहन भागवतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या समाजावरती 2000 वर्ष अन्याय झाला आहे त्यांना खरं तर 200 वर्ष आरक्षण ठेवलं पाहिजे. एकूणच हा लोकांच्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाआघाडीनं एक भूत सोडलेलं आहे. त्यामुळं दलितांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. नरेंद्र मोदी सरकार, एकनाथ शिंदेंचं, देवेंद्र फडणवीस, अजितदादांचं सरकार दलितांच्या बाजूचं सरकार आहे, संविधानाच्या बाजूचं सरकार आहे, आरक्षणाच्या बाजूचं सरकार आहे. या सरकारला साथ करावं म्हणून आम्ही महायुतीला सपोर्ट केला आहे. सांगलीमधल्या तमाम दलितांनी संजय काका पाटील यांच्या कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना पुन्हा एकदा हॅट्रिक करून दिल्लीत पाठवायचं आहे आणि त्यांच्या बळावरती नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी मी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपण.